जो जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ असतो, पण कोणत्या व्यक्तीचा मृत्यू कधी, कुठे आणि कसा होईल ते काही सांगता येत नाही. माणसाच्या जीवनात मृत्यू ही एक अशी घटना आहे जी अटळ आहे आणि ती कोणीच टाळू शकत नाही. आपण आज आहोत तर उद्या नाही. एखाद्याच्या आयुष्याचा शेवटचा क्षण कधी येईल हे सांगता येत नाही. आयुष्यात काही घटना अशा असतात की ज्या आनंदाला दुःखात बदलतात. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हल्ली हृदयविकाराच्या झटक्याद्वारे मृत्यूने झडप घालण्याचे प्रमाण वाढले. अलीकडच्या काळात लहान वयातील मुलांमध्येही हृदयविकाराच्या झटक्याच्या निधनाच्या batmya समोर येतच असतात आणि या संबंधी सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यात अनेकांचा अचानक झालेल्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे जीव गेल्याचे दिसून येते. कुणी खेळता खेळता जग सोडून गेले तर कुणी बसलेल्या स्थितीत असताना जीव गमावला. अशा अनेक प्रकरणांचे व्हिडिओ समोर आले आहेत. आता खेळता खेळता एका लहान मुलाला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक घटना समोर आली. या आकस्मिक मृत्यूमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. एका मुलाचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होतोय, ज्यामध्ये सतरा वर्षीय प्रसिद्ध बॅडमिंटनपटूचा खेळता खेळता मृत्यू झाल्याचा व्हिडिओ समोर आला. मिळालेल्या माहितीनुसार इंडोनेशियातील योग्याकार्तामध्ये एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेदरम्यान ही घटना घडली. बॅडमिंटन खेळत असताना एक खेळाडू अचानक कोर्टवर कोसळला. कोणालाही काही समजण्यापूर्वीच त्या खेळाडूचा मृत्यू झाला. या चीनी खेळाडूला हृदयविकाराचा झटका आला आणि तो खाली पडला. तेव्हा खेळाडू, रेफरी आणि प्रेक्षक त्याच्याकडेच बघत राहिले. समोर असलेल्या व्हिडिओमध्ये असे दिसून येते की हा बॅडमिंटनपटू पूर्ण ऊर्जेने खेळत असताना अचानक तो जमिनीवर पडला. प्रकरण काय आहे ते कोणाला समजू शकले नाही. पुढच्या दोन मिनिटात त्याला रुग्णालयात पाठवण्यात आले, परंतु डॉक्टर त्याचा मृत्यू टाळू शकले नाहीत.